चांगली वेळ येण्यापूर्वी मिळतात हे दहा शुभ संकेत महालक्ष्मी ही धनाची देवी मानली जाते असे म्हणतात की ज्या घरात देवी लक्ष्मीचा वास असतो त्या घरात कधीही धनधान्याची द्धन कमतरता भासत नाही घरामध्ये सुख शांती व समृद्धी कायम टिकून राहते महालक्ष्मी व भगवान विष्णू यांच्या कृपेमुळे धन आणि ऐश्वर्य वाढीबरोबरच व्यक्तीचा मान सन्मानही वाढतो अशा लोकांची कीर्ती चारही दिशांना पसरते देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येते ज्योतिषशास्त्रामध्ये तर असेही म्हटले जाते की ज्याच्यावर देवी लक्ष्मीची कृपा असते अशा लोकांना धन येण्यापूर्वीच त्याची शुभचिन्हे आधीच कळू लागतात ही शुभचिन्हे कोणती याची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत चला तर मग जाणून घेऊया एक तुम्हाला तर माहीतच असेल की पशुपक्षी हे आपले घरटे झाडांच्या फांदीवर बांधत असतात पण काही वेळेस हेच पक्षी आपल्या घरी घरटे बांधतात असे अनेक वेळा आपल्याला दिसून आलेले आहे वास्तुशास्त्रामध्ये जर पक्ष्याने आपल्या घरी घरटे बांधणे यावर शुभ फळ मिळते की अशुभ फळ मिळते याची माहिती सांगितली आहे जर एखाद्या पक्ष्याने किंवा कीटकांनी आपल्या घरी घरटे बांधले असेल तर याचा अर्थ असा होतो की लक्ष्मी आपल्या घरी येणार आहे दोन आपल्या घरामध्ये अचानक काही काळ्या मुंग्या दिसल्या आणि त्या वर्तुळ करून काही खायला सुरुवात करत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरामध्ये महालक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि तुम्हाला खूप संपत्ती मिळणार आहे आणि त्यांनी जर त्यांचे घर बनवले तर त्याचा संकेत खूपच शुभ मानला जातो तीन जर तुम्हाला स्वप्नामध्ये झाडू घुबड बासरी हत्ती मुंगूस नाक शंख तारे गुलाब इत्यादी जर दिसत असतील तर समजून जा की लक्ष्मी तुमच्यावर खूपच प्रसन्न झालेली आहे आणि लवकरच तुम्हाला खूप मोठा धनलाभ होणार आहे चार जर तुम्हाला घरामध्ये अचानक पाल दिसली तर लोक तिला हकलावून देऊ लागतात पण तुम्हाला हे माहीत नसेल की घरामध्ये पाल दिसणे हा एक शुभ संकेत मानला जातो अचानक घरामध्ये पाल दिसणे हा लक्ष्मीच्या आगमनाचा संकेत मानला जातो जर तुम्हाला एखादी पाल कोणाचा तरी पाठलाग करताना दिसली तर हे लक्षण घरातील प्रगतीचे लक्षण मानले जाते जर तुम्हाला तुळशीच्या रूपामध्ये पाल दिसली तर ते देखील अत्यंत शुभ मानले जाते हे आमाप संपत्तीचे लक्षण देखील म्हटले जाते पाच तुमच्या हातापायाला खाज येणे जर तुमच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर याचा अर्थ असा मानला जातो की तुम्हाला धनलाभ होणार आहे किंवा धनासंबंधीची काहीतरी चांगली बातमी तुम्हाला नक्कीच मिळते सहा जर तुम्हाला स्वप्नामध्ये तुम्ही झाडू मारताना किंवा झाडू काढताना दिसला तर हा देखील खूप शुभ संकेत मानला जातो याचा अर्थ आहे की तुम्हाला लवकरच खूप मोठा धनलाभ होणार आहे त्याचबरोबर तुम्हाला सकाळी उठल्यावर कोणी झाडू मारताना किंवा झाडून काढताना दिसले तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरात लवकर खूप मोठा धनलाभ होणार आहे घराच्या बाहेर निघताना ऊस दिसला तर हे देखील पैसे मिळण्याचे लक्षण मानले जाते सात जर तुम्ही एखाद्या कामासाठी घराबाहेर निघाले आणि वाटेत तुम्हाला कुत्रा काहीतरी खाताना दिसला तर हा देखील एक शुभ संकेत मानला जातो याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला मोठा धनलाभ होणार आहे आठ घुबड हे लक्ष्मीचे वाहन म्हटले जाते जर तुम्हाला रात्रीच्या वेळेस घुबड दिसले तर तुम्ही समजून घ्या की लक्ष्मी तुमच्यावर खूप प्रसन्न झालेली आहे आणि तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे नऊ जर सकाळी किंवा सायंकाळी तुम्हाला शंकाचा आवाज आला तर हा देखील खूप शुभ संकेत मानला जातो दहा जर तुम्ही जेवताना तुमच्या दारामध्ये गाय आली तर हा देखील खूपच शुभ संकेत मानला जातो गायीच्या हंबरण्याचा आवाज आला तर हा देखील एक शुभ संकेत समजला जातो अशा प्रकारे ही दहा लक्षणं आहेत की ज्याच्या आधारे आपण समजून जाऊ शकतो की आपल्याला लवकरात लवकर धन मिळणार आहे लक्ष्मीची कृपा आपल्यावर होणार आहे आपल्या घरी सुख शांती समृद्धी आणि ऐश्वर येणार आहे मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ